श्री शिवाय. आपल्या शिरपूर शहरासाठी खूप आनंदाची बातमी आहे की आपण आंतरराष्ट्रीय कथाकार पंडितजी मिश्रा यांच्या सुवाद्यवाणीतून आपण शिरपूर शहरामध्ये आपण शिवकथेचं आयोजन केलेलं आहे. मी तालुका आणि शहरवासियांना आवर्जून विनंती करू इच्छितो की आपण ह्या भव्यदिव्य कथेचं आयोजन करत असताना आपल्या तालुक्यातून आणि शहरातून सर्व वर्गातून बिचारा मजूर असेल, शेतमजूर असेल, शेतकरी असेल आणि व्यापारी बांधव असतील, सर्व अत्यंत मोठ्या मनाने आपल्या ह्या शिवकथेसाठी खूप मोठं योगदान देत आहेत. आणि आता फक्त आपल्याला तयारीसाठी 3-4 दिवस उरलेत, तर माझं आव्हान राहील की आपल्या सर्व भक्तांना आणि तालुक्यातल्या सर्व जनतेला की आपण अजून आपल्याला 4 दिवस बाकी असताना तयारीसाठी आपल्याला अजून वेळ आहे. आपण सर्वांनी आपल्या परीने आपल्या जे जे काही योगदान देता येईल, अर्थदान असेल, श्रमदान असेल, आपण ते जरूर द्यावं. आणि विशेषतः मी आपल्याला सांगू इच्छितो की बाहेर तालुक्यातून, बाहेर शहरातून अनेक लोक आपल्या शिरपूरला येणार आहेत. तर आम्ही सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की आपल्याला त्यांची सगळ्यांची सोय कशी होईल, त्यांना दुर्व्यवस्था कशी होणार नाही याची काळजी आपण तर घेणारच आहात. शिरपूरचं नाव आधीच खूप मोठं आहे, शिरपूर आणि भरपूर असं म्हटलं जातं, त्या उक्तीप्रमाणे आपण सर्वांनी वागूया. मी एक सूचना आवर्जून देऊ इच्छितो की येताना आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि येताना भक्तांना, मी बाहेरून येणाऱ्या भक्तांना जी इथं मुक्काम करणार आहेत त्यांना मी आवर्जून विनंती करू इच्छितो की थंडीच्या दिवसांमध्ये जे काही आबालवृद्ध असतात, जे काही लहान बालकं असतात आपल्यासोबत, तर त्यांच्यासाठी ऊब देणारी जी काही आपल्या ब्लँकेट्स असतील किंवा काही चादरी असतील तर त्या आपण आवर्जून येताना घेऊन यायच्या आहेत, जेणेकरून थंडीचा त्रास, कारण की हे मोठं ग्राउंड आहे, शेतीचा एरिया आहे, म्हणून थंडी इथं खूप बोचरी थंडी पडणार आहे. त्या त्रासापासून वाचण्यासाठी आपण कृपया जे जे काही ऊब मिळेल असे जे काही वस्तू असतील त्या आपण आणाव्यात. आणि एक काल परवा एक सूचना आली की येताना जर आपण आपलं प्लेट आणि वाटी जर आणली तर अधिक उत्तम होणार आहे. आम्ही जवळजवळ 20,000 प्लेट आणि 20,000 वाट्यांचं आपण आपल्या कथास्थळी अन्नदानाच्या ठिकाणी नियोजन तर केलेलंच आहे, पण अशा सूचना आल्या आहेत ते मी आपल्याला सांगू इच्छितो. आपण इथं येताना आपल्या शिरपूरवासियांचं जे जे काही दायित्व आहे आपण तिथं निभावणारच आहोत. पण माझी विनंती आहे की आपण ह्या कथेमध्ये जितके लोक बाहेरून येणार आहेत त्यांना जेवढी सोय आपल्याला भंडाऱ्याच्या माध्यमातून करायची असेल ती करा, अन्नदानाच्या माध्यमातून करायची असेल ती करा, या सर्व सोयी आपल्याला करायची आहे. आणि निश्चितच या संपूर्ण कार्यक्रमामध्ये मी प्रामुख्याने सांगेल की महिला शक्ती, नारी शक्तीचा खूप मोठा उत्साह या कार्यक्रमामध्ये आपल्याला बघायला मिळतो आहे. महिला जवळजवळ आपल्या पुरुषांपेक्षा देखील त्या पुढे प्रत्येक म्हणजे निधी संकलन असेल, धान्य संकलन असेल, ह्या प्रत्येक बाबतीत महिला खूप जोरात आहे. त्यांची 3-4 पथकं ऑलरेडी त्यांनी त्यांची तयार करून घेतली आहेत आणि ते तालुक्याच्या इतर कानाकोपऱ्यात जाऊन त्या त्या गोष्टींचं संकलन करतात. आणि आपले जे काही समितीचे लोक आहेत, पुरुष मंडळी, ती सुद्धा जोरात, युवा शक्ती जास्त जोरात कामाला लागलेली दिसते. म्हणून आपण अन्नदानाचा खूप मोठा कार्यक्रम इथं रोज 1 ते 7 डिसेंबर होणार आहे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करेल की आपल्याला यथाशक्ती आपल्याला जे काही आपल्याला देता येईल आणि जे काही आपल्याला योगदान द्यायचं असेल, मी म्हणेल की शिरपूरच्या इतिहासामधला हा पहिला असा कार्यक्रम असेल जो सनातनच्या धर्मासाठी आणि भगव्या पताक्याखाली इतका मोठा जनसमुदाय 8 ते 10 लाख लोक इथं जमणार आहेत. आणि माहिती अशी मिळाली की जवळजवळ हा आकडा आपली 4, 5, 6 तारखेच्या नंतर खूप वाढत जाणार आहे आणि तो 12-14 लाखाच्या आसपास हा आकडा जाईल अशी काही सूत्रांनी माहिती आम्हाला दिली. म्हणून मी सर्व शिवभक्तांना आवाहन करेन की आपण सर्वांनी ह्या नियोजनामध्ये आपलं पूर्ण योगदान द्यायचं आहे. आणि उद्या स्वयंसेवकांनी ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत आतापर्यंत त्या सर्व स्वयंसेवकांनी उद्या 4 वाजेला 27 तारखेला 4 वाजेला आपण इथं कथासहित त्यांची बैठक ठेवली. त्यांना तिथंच त्यांच्या ID कार्डचं, त्यांच्या ओळखपत्राचं इथं वितरण करण्यात येणार आहे आणि त्यांना कुठं कुठं आपल्याला थांबायचं आहे, कुठं कुठं आपल्याला सेवा द्यायची आहे, हे जबाबदारीचं देखील आपल्याला आपलं दायित्व आपल्याला सोपवलं जाणार आहे. आपण सर्व या शिरपूरकर आणि सर्व तालुकावासीय या भक्तीचा महासंगम जिथं जो होणार आहे मोठा भव्य दिव्य कार्यक्रम, या कार्यक्रमात आपण निश्चितच आपण योगदान देत आहात आणि देत राहाल, एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि असंच आपला उत्साह कायम ठेवा, त्या समितीला देखील तितकाच त्या उत्साह वाढणार आहे. एवढंच बोलून मी थांबतो. श्री शिवाय श्री शिवाय धन्यवाद.
नमस्तुभ्यं. नमस्तुभ्यं.